नमस्कार, मी रविकिरण वाघमारे, माजी नगरसेवक, नगर परिषद वसमत. आपण पाहिलं वसमत नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक, त्या निमित्तानं विविध अ, निवडणुकीचे उपक्रम राबवले आहेत. त्यामध्ये अ, प्रारूप मतदार यादी ही प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर हरकती आक्षेप घेण्यासाठी आम्हाला वेळ दिला होता. त्या वेळेमध्ये जवळपास प्रभाग क्रमांक चौदामधील आमचे तोहिद भैया आणि प्रभाग क्रमांक पंधरामधील आमचे आदरणीय इंगळे सर यांनी आक्षेप नोंदवले होते. प्रभाग क्रमांक चौदाचे जवळपास पंधराशे आक्षेप अ, त्यांनी नोंदवले होते, नागरिकांनीही नोंदवले होते. परंतु त्याच्यानंतर आम नगर परिषदचे जे कर्मचारी आहेत त्यांना आम्ही सोबत घेऊन सर्व मतदारांचे सर्वेक्षण करायला लावले. त्यांच्या घराची स्थळ पाहणी, सगळ्या गोष्टी चतुर्सीमेनुसार त्यांची नावं प्रभाग क्रमांक चौदामध्ये समाविष्ट व्हावीत याच्यासाठी कर्मचाऱ्यांना सर्वेक्षण केलं आणि त्याच्यानंतर काल अ, अंतिम यादी ही निवडणुकीची अ, प्रकाशित के- करण्यात आलेली आहे. आणि पाच वाजेपर्यंत एकतर साईट चालत नव्हती निवडणूक आयोगाची. पाचच्या नंतर जशी साईट उघडली, आम्ही पाहिलं तर पंधराशे आक्षेप घेतले होते. त्यापैकी एकाही सुद्धा मतदाराचं नाव प्रभाग क्रमांक चौदामध्ये समावेश करण्यात आलेला नाही. आणि त्याच्यामुळं आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेब हिंगोली यांच्याकडे ही तक्रार, हे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आपण जर ती निवडणूक यादी जर पाहिली तर खऱ्या अर्थानं त्या यादीवर कुठलंही काम केलेलं नाही. सर्वे झाला परंतु काम कुठलंही झालं नाही. आणि म्हणून ही जी निवडणूक आहे या निवडणुकीची मध्ये प्रशासनाची भूमिका ही पक्षपात करणारी भूमिका आहे. आपण पाहतो की कशा पद्धतीनं काल शुक्रवार होता, आज शनिवार रविवार दोन दिवस सुट्ट्या, एकीकडे निवडणूक आयोगाची वेबसाईट चालत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही जायचं कुणाकडं आणि तक्रार करायची कुणाकडं? ही लोकशाहीची निव्वळ थट्टा वसमत नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी आणि प्रशासनातील कर्मचाऱ्यांनी ही लावलेली आहे. म्हणून यांच्यावर रीतसर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. एकीकडे हे प्रशासन लोकशाहीची हत्या करायला निघलेलं आहे आणि आम्ही या भारत देशाचे सुजाण नागरिक म्हणून या लोकशाहीला वाचवण्यासाठी आणि लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी आम्ही सोमवारी राज्य निवडणूक आयोग मुंबई या ठिकाणी आम्ही बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहोत. लवकरात लवकर प्रशासनानं हे जे निवडणूक यादीमध्ये अफरातफर केलेली आहे याचा मास्टर माइंड कोण आहे, कोणाच्या सांगण्यावरून ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. अनेक वेळा विनंती सूचना करूनही प्रशासन जर दखल घेत नसेल तर निश्चित कुठंतरी पाणी मुरतंय असा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होत आहे. म्हणून या सर्व गोष्टीची रीतसर चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्यामुळे आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब हिंगोली यांना या निवेदनाच्या द्वारे कळवलेलं आहे. धन्यवाद.